नमस्कार, मी रुचिता. Agrowon मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, मका, बाजरी, बटाटा आणि मूग बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बहुतांश बाजारांमधील सोयाबीनची आवक स्थिर आहे. मात्र आठवड्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच सोमवारी प्रक्रिया प्लांटचे सोयाबीन खरेदीचे भाव पन्नास रुपयांपर्यंत नरमले होते. सोयाबीन खरेदीचा भाव राज्यात आज चार हजार सातशे ते चार हजार सातशे ऐंशी रुपयांच्या दरम्यान होता. तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला गुणवत्तेनुसार सरासरी चार हजार ते चार हजार चारशे रुपये दर मिळतोय. बाजारातील सोयाबीनची आवक आणखी काही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोयाबीनच्या भावात काहीसे चढ उतार राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात मक्याचा भाव स्थिर आहे. खरीपातील मक्याचं उत्पादन वाढलंय, उठाव स्थिर आहे. बाजारातील आवक चांगली आहे, त्यामुळे भाव दबावातच आहेत. सरकार हमीभावाने मका खरेदी करत आहे, मात्र त्याची गती खूपच धीमी आहे. सध्या मका महाराष्ट्रात आणि मध्य प्रदेशात एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये सरासरी दराने विकला जातोय. गुणवत्तेच्या मालाचा भाव एक हजार सातशे ते एक हजार नऊशे रुपये आहे. यंदाचा हमीभाव दोन हजार चारशे रुपये. मात्र मका बाजारातील स्थिती पाहता पुढील काही आठवडे तरी मक्याचा भाव दोन हजारांच्या खालीच राहू शकतो असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजरी पिकाला राज्यात यंदा पावसाचा दणका बसला, त्यामुळे अनेक भागात उत्पादन कमी झालंय. परिणामी बाजारातील बाजरीची आवक सरासरी दिसतेय. आवकेचा दबाव यंदा त्या प्रमाणात जाणवला नाही असं व्यापारी सांगतात. सध्या बाजरीला बाजारांमध्ये वाण आणि गुणवत्तेनुसार दोन हजार तीनशे तर दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील बाजरीची आवक पुढील काही आठवडे स्थिर राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे बाजरीचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात सध्या बटाटा आवक चांगली सुरू आहे. राज्यात बटाटा उत्पादन काही मोजक्याच भागांमध्ये होतं. जास्त बटाटा पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेशसह उत्तर राज्यांमधून येत असतो. त्यामुळे राज्यातील मोठ्या बाजार समित्यांमध्येच बटाटा आवक जास्त दिसते. मुंबई, पुणे, नागपूर अशा बाजारांमध्ये आवक जास्त आहे. तर सध्या बटाटा गुणवत्तेनुसार बाजारात एक हजार चारशे ते एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला जातोय. बटाटा आवक पुढील काही आठवडे टिकून राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरातही काहीसे चढ उतार वगळता फारसा बदल दिसण्याची शक्यता कमीच आहे असा अंदाज भाजीपाला बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात मुगाचे भाव दबावातच आहेत. खरीपात यंदा मुगाचं उत्पादन कमी झालं. मूग काढणीला येण्याच्या काळातच पावसाने दणका दिला होता, त्यामुळे पिकाची गुणवत्ताही अनेक भागात कमी झाली. सध्या बाजारातील आवक कमीच आहे, मात्र आयात मालाचा दबाव दरावर आहे. सध्या बाजारात मूग सरासरी सहा हजार चारशे ते सात हजारांच्या दरम्यान विकला जातोय. तर हमी भाव आठ हजार सातशे अडुसष्ट रुपये, म्हणजेच मुगाची विक्री हमी भावापेक्षा कमी भावात करावी लागते. याचा शेतकऱ्यांना फटका बसतोय. मुगाचे भाव पुढील काही आठवडे दबावातच राहू शकतात असा अंदाज मूग बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowon ला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.